मग आपल्या दृष्टिकोनातून जर पाहायचं झालं तर आपल्याकडे किती देव आहेत? आपल्याकडे किती देव आहेत? शेंदरी, हेंदरी, दैवते, 33 कोटी देव आपल्याकडे सांगितले गेले. मग आता त्या आपण आकड्यामध्ये मोजतो, 1 कोटी, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 10 लाख, मग कोटी, अशा प्रकारे मोजतो. परंतु त्या कोटी वेगळ्या आहेत, 13 प्रकारच्या त्या कोटी अशा सांगितल्या जातात. मग त्यात भैरव येतात, अष्टभैरव येतात, या पद्धतीनं. मग यातून एखादा निवडावा, यातून एखादा निवडावा की तो सुखस्वरूप आहे. हा अभिप्रेत जगद्गुरु तुकोबारायचा आहे. मग तुकोबाराय जातात आपुला तो एक, आणि तो कोणता आहे? देव करुणी घ्यावा. आता तो करून घ्यावा, पण कोण? तो भगवान परमात्मा. मग असा भगवान परमात्मा निवडला पाहिजे की जो सुखस्वरूप आहे. आता याच्यामध्ये एक व्याख्या येते, म्हणजे अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून जर पाहायचं झालं तर अर्थशास्त्रामध्ये असे एक सिद्धांत येतो, त्याला सिद्धांत म्हणूया, की ज्या गोष्टीतून आपल्याला उपभोग्य, ज्या गोष्टीतून किंवा ज्या वस्तूतून आपल्याला उपभोग मिळायचा असेल तर ती उपभोग्य वस्तू आपण जर आत्मसात केली तर ती गोष्ट आपल्याला उपयोगी ठरते. हा अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे. समजला नसेल तर अजून दृष्टांत देऊन किंवा उदाहरण देऊन समजून सांगतो. मला इथून गुलाबजाम खाण्याची इच्छा झालेली आहे, काय कराल? म्हणा की आणून देणार. तर काय कराल म्हटल्यानंतर काय केलं पाहिजे? आणून देणार. पण देताना कुठं जाणार? तुम्ही बाजार बिजार करता का नाही? हा, का सगळं घरीच येतं? बर, थांबा, अजून सोडायचं आहे तुम्हाला. कुठे जाणार? स्वीट होममध्ये. स्वीट होममध्ये गेल्यानंतर आपण लगेच मागतो त्याला, काय 1 किलो गुलाबजाम दे, जावयाला खायची इच्छा झालेली आहे. हा, लगेच गुलाबजाम आले पाहिजेत कीर्तन झाल्यावर. हा, इथं तरी तसे गुलाबजामच ठेवायला पाहिजे होते, चुकलं ते, पुढच्या वेळेस बघू.
हा असं आहे का? असो, विनोदाचा भाग सोडून द्या. विषय आपला चालला होता गुलाबजाम खाण्याची इच्छा आहे, मग गेलं पाहिजे कुठं? स्वीट होममध्ये. बाजारामध्ये गेल्यानंतर स्वीट होम बघितलं पाहिजे. तर का किराणा मालाच्या दुकानात जाऊन तिथं माल मिळत नाही. जिथे माल मिळतो तिथेच आपण गेलं पाहिजे. अर्थशास्त्राचा सिद्धांत येथे संपला. मग आता आपल्या या दृष्टिकोनातून जर पाहायचं झालं तर तुकोबाराय असं सांगतात की आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. मग अर्थशास्त्राचा आणि गुलाबजामचा दोनही दृष्टांत आणि सिद्धांत येथे लागू पडतात. एक असा एक की जो भगवान परमात्मा सुखस्वरूप आहे. मग असा सुखस्वरूप असलेला भगवान परमात्मा नेमका कोणता आहे? आपल्याकडे भरपूर देव आहेत, भगवान शंकर आहेत, भगवान विष्णू आहेत, अजून बरेच देव आहेत, बऱ्याच देव्या सुद्धा आहेत, बरोबर. मग यातून निवडावा कोणता याचाही पुरावा अनेक संतांनी दिला आणि तो महाराजांनी कीर्तनामध्ये दिला पाहिजे. जो महाराज कीर्तनामध्ये पुरावा देतो तो खरा महाराज असतो आणि जो पुरावा देत नाही त्याला माणसांनी पुराव्याशिवाय बोलायचं नाही. मग एका संतांनी जर सांगितलं की हा सुखस्वरूप आहे, आपण विश्वास ठेवू नाही. त्यासाठी अनेक संतांनी सांगितलं. काय सांगितलं गेलं? हा नशीब संपेपर्यंत हा ते सोडायचंच नाही. इतकं भारी आहे म्हणून ते करतोय, तुम्हाला तेवढा ताण देतोय. कारण कसं होतं, असे PT मास्तर एक तर गावत नाहीत, लय दिवसातून गावलेत नाही ते नेहमीच. हा दे ना सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, आगर सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
पहिला पुरावा माझ्या ज्ञानोबाराय देत आहेत. बाप रखुमा देवी वर बाप रखुमा देवी वर सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
पुरावा क्रमांक 2 माझ्या जनाबाई सांगतायत, जने म्हणे तो शारंगधर, जनी म्हणे तो शारंगधर सर्व सुखाचे. तिसरा पुरावा दिला. अरे तिसरा पुरावा देत असताना माझे नरहरी सोनार आहेत, इतके कट्टर शिवभक्त होते, इतके कट्टर शिवभक्त होते की हरिहरा भेद नाही नका करू वाद, अशा स्वरूपाचं नाथ बाबांचं प्रमाण सुद्धा त्यांना लागू पडत नव्हतं. आम्ही शैवाचे अशा स्वरूपामध्ये असलेले नरहरी सोनार ज्यावेळेस त्या पांडुरंग परमात्म्याच्या कमरेचं माप घेण्यासाठी जात आहेत आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्या पांडुरंग परमात्म्याच्या गाभाऱ्यामध्ये डोळे बंद करून गेलेले आहेत आणि डोळे बंद करून गेल्यानंतर कमरेचं माप घ्यावं आणि कमरेचं माप घेतल्यानंतर ते पांडुरंगाची मूर्ती नाही तर तिथं लागावी शिवपिंड, आणि शिवपिंड लागल्यानंतर ज्यावेळेस डोळे उघडावे आणि डोळे उघडल्यानंतर साक्षात पांडुरंग परमात्म्याची मूर्ती समोर त्यांनी पाहावी आणि विचार करावा, अरे रे रे काय झालं, या पांडुरंग परमात्म्याचं तोंड मला बघायला मिळालं. परत डोळे बंद करावेत आणि परत डोळे बंद करून परत माप घ्यावं तर तिथं शिवलिंग लागावं आणि शेवटी अनुग्रह व्हावा आणि तुकोबा आणि नरहरी महाराजांनी सांगावं, म्हणे नरहरी सोनार, म्हणे सोनार. कोण आहे तो? माऊली सांगतात, तो हा विठ्ठल बरवा
बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा. आता तरी पुरावे समजले असतीलच. असे पुरावे द्यावे लागतात, नाहीतर इतकं सांगितलं जातं. आता मला सांगा, खरंच तुमच्या हृदयामध्ये विठ्ठलाचं स्वरूप आलं का नाही? ही संगीताची ताकद आहे आणि ही महाराजाची सुद्धा ताकद आहे, सांगणाराची. का? कारण भक्ती प्रेमा विरहित इतरा गोष्टी न कराव्या. आणि खऱ्या अर्थानं त्या भगवान परमात्म्याची मूर्ती तुमच्या हृदयामध्ये ठसावी म्हणून हे गाणं आहे. रागसुद्धा निवडताना असा निवडावा लागतो, नाहीतर लय राग येतो. हा तो साधन वर्णावे ही भगवान परमात्म्याच्या प्रती असलेली. आता मला सांगा, तो पांडुरंग परमात्मा आहे, तो पांडुरंग परमात्मा, मग या पांडुरंग परमात्म्याच्या याच्यामध्ये सुखस्वरूप असलेला, आता तरी कळलं का? नाही तर नुसतंच गायन ऐकत बसता आला, हा मुद्दा राहून जायचा. तो पांडुरंग परमात्मा सुखस्वरूप आहे. मग आता प्रश्न तुम्हाला असा आहे की इतका दिवस झालं आम्ही त्या भगवान परमात्म्याची भक्ती करतोय, तो भगवान परमात्म्याला आपलंसं करण्याचा प्रयत्न करतोय, पण आमच्या वाट्याला तरीही येतंय, तरीही येतंय दुःख. जोरात म्हणताय, तरीही येतंय दुःख. याचा अर्थ आपला मार्ग चुकलेला आहे. मग आपण कुठल्या मार्गावरती आहोत? कुठल्या मार्गावरती आहोत? हा, जावायने हे असं म्हणायचं म्हटलं तर लय हाणत्या लोक. संसाराचे अंगी अवघीच व्यसने, संसाराचे अंगी अवघीच व्यसने. पण त्याच्या पुढचं अत्यंत सोपं आहे. आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, शुद्ध झालो, शुद्ध झालो, संसाराचे अंगी अवघीच व्यसने, संसाराचे अवघेच व्यसने. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. सावकाश नाही, सावकाश करून होत नाही, सावकाश केल्यानंतर काहीच होत नाही. हे तर फास्टच पाहिजे. हा, मग ते अवघड आहे, मग सावकाश होऊन काहीच होत नाही. <laughs> भजन करा सावकाश. कधी? तुकोबारायांच्या निर्वाण काळीचा तो अभंग आहे. वा वा, आज बापू महाराज असं ठरवलंच आहे, आडवी काठी घालायची. हा, किती आडवी घाला, मी सरळच आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. फक्त फक्त सरळ करायला लावू नका तुम्हाला, माहीत झालं. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपला मुद्दा येथे होता, आपण त्या सुखाच्या मार्गावरती मार्ग सापडत असताना किंवा मार्ग शोधत असताना त्या सुखाच्या मार्गावरती जातो आहोत का नाही जातो आहोत ते आपण आपल्याला समजलेलं असावं. याचा अर्थ आपल्याला दुःख होतं, याचा अर्थ असा आहे की आपण तो मार्ग चुकलेलो आहोत. मग तो मार्ग नेमका कोणता चुकलेला आहे? आपण तुकोबाराय सांगतात तो मार्ग कसा चुकलेला आहे. एरते मायके दुःखाचे जनते नाही अधिअंती अवसाने. आपण अंगीकार केला, कशा पदार्थांचा अंगीकार केला ज्या मुळातच दुःख स्वरूप आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगून जातो. आमच्या घरी जे जे आलेले आहेत त्यांना माहिती असेल, एक लिंबाचं झाड आहे आमच्या, बापू महाराज नेहमी येतात. एक लिंबाचं झाड आहे. मी काय केलं होतं माहिती का, की एक लिंबाचं झाड लावलं आणि त्या झाडाला वर्षभर झाला. आमचा सोमेश्वर साखर कारखाना आहे, त्या साखर कारखान्याची रोज 1 किलो 1 किलो साखर त्याला घालत होतो. आता लिंबाचं झाड इतकं मोठं झालं आहे, त्याला लिंबोळ्या लागल्यात. आता थोड्याच दिवसामध्ये ते पिकणार आहेत आणि बापू महाराजांना मी आमरस खायला, आता बघू किती गोड लागतोय ते. लागेल का? कितीही साखर टाका, गोड लागणार नाही. लिंबाची या झाडा साखरेची आळी, काही उपयोग होत नाही. आता ते उपयोग होत नाही म्हणजे याचा अर्थ ते दुःख स्वरूप आहे. कितीही तुम्ही हे करा, दुःख स्वरूप आहे. आणि आपलीही तीच अवस्था आहे. कितीही आनंद येऊ दे, आपल्याला दुःखच होतं.